नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
आपल्यासोबत आहे युवा सेना अमरावती जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावडकर. अंकुश पाटील, मला सांगा, तुम्ही आठ ते नऊ दिवसापासून प्रचार कार्यात फिरत आहात, तुम्हाला जनतेकडून कसा कसा प्रतिसाद मिळत आहे?
आम्ही एक तारखेपासून प्रचारात लागलो आणि वीस तारखेपर्यंत आम्ही एक ओळख घेतला की वीस तारखेपर्यंत आम्ही आम्हाला घरी जायचंच नाहीये. आणि आम्ही जिथं जिथं फिरून आलो, आम्ही चार दिवसापासून कंटिन्यू ग्रामीणमध्ये फिरून आलो. ग्रामीणमध्ये लोक स्वस्फूर्तीनं, स्वतःच्या पैशानं, स्वतःच्या जेवणनं, स्वतःच्या चहानं लोक येऊन राहिले. आणि आमच्यासोबत जवळजवळ आम्ही काल काल फिरलो, परवा फिरलो, दोन दिवसांत आमच्यासोबत लोक स्वतःच्या स्वखर्चानं, तुम्ही विचार नाही करू शकत की ह्या ह्या उमेदवारांनी जेवढ्या गाड्यांनी पाहिल्या तेवढ्या आमच्या मागं पन्नास ते पंचावन्न गाड्या आमच्या मागं ऑटोमॅटिक लोक स्वतः लावून राहिले. आज सकाळून आम्ही दर्यापूर शहरात फिरून आलो. दर्यापूर शहरात बाबळीपासून दौरा सुरू केला आणि आम्ही पूर्ण दर्यापूर शहरात फिरून आलो. आणि लोक स्वयंस्फूर्तीनं काही एक रुपयाचा कोणाला त्रास न देता, कोणाला चहा नाही, कोणाला जेवण नाही, काही नाही, स्वस्फूर्तीनं सकाळपासून कंटिन्यू फिरून आले. आमच्यासोबत शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, आरपीआय, गवई गट आणि सर्व आमच्या महाविकास आघाडीतले सर्व मित्रपक्ष हे आमच्यासोबत आहेत.
अ, आता विरोधी पक्षाकडून प्रत्येक अ, विषयानुसार गजानन भाऊ लवटेवर विरोध दर्शवण्याचा प्रयत्न होत आहे. काही प्रसार माध्यमातून सुद्धा काही लोकांनी अ, गजानन भाऊच्या विरोधात बातम्या टाकल्या, त्याबद्दल तुम्ही काय?
कसं आहे, आता विरोध हा चालतेच. जो माणूस जेवढा मोठा होईल त्याला विरोध होत राहील. विरोध आहे म्हणजे माणूस मोठा आहे. पण आम्ही तुम्हाला क्लिअर सांगतो तुमच्या चॅनलला की आमचा कोणीच प्रतिस्पर्धी नाहीये. कोणता मिंदे गट नाही, कोणता अपक्ष नाही, आमचा प्रतिस्पर्धी कोणीच नाहीये, आम्हीच आहे. लोक दोन नंबरचे बटन मशीनचे तुटून जातील एवढे मतं पडतील.
माजी खासदार नवनीत राणा ताईंनी एक वक्तव्य केलं आहे की तुम्ही जर दारूवाल्या उमेदवाराला निवडून द्याल तर तो घराघरात पाईपलाईन लावाल दारूची, त्याबद्दल काय?
दादा, दारू बार हा त्याचा बिझनेस आहे. प्रत्येकाचे बार आहे, प्रत्येकाचे धंदे आहेत, त्याचा लायसन आहे. दारू दारूवाला काय म्हणतात की जो अनलिगल व्यक्ती आहे, ते लायसनवाले लायसनवाले धंदे आहेत, तर त्याला आपण दारूवाला म्हणू शकत नाही. त्याची स्वतःची हॉटेल आहे.
धन्यवाद अंकुश भाऊ. तर हे होते युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावडकर.